नमस्कार, मी केतकी जोशी आणि या बुलेटिनची पहिली बातमी आहे बॉलिवूडशी संबंधित. बॉलिवूडमधल्या कथित ड्रग्ज प्रकरणाबद्दलची बातमी आहे. NCBनं दीपिका पदुकोणची मॅनेजर करिश्मा प्रकाशच्या घरावर छापा टाकलाय. करिश्माच्या या घरामध्ये अंमली पदार्थ सुद्धा सापडल्याची माहिती मिळते. NCBच्या मुंबई युनिटने ही कारवाई केली आहे. NCBनं आणखीही काही ठिकाणी छापे टाकले. NCBकडून करिश्मा प्रकाशला समन्स सुद्धा बजावण्यात आलंय. करिश्माची उद्या म्हणजेच बुधवारी NCBकडून चौकशी केली जाणार आहे. NCBचे वरिष्ठ अधिकारी समीर वानखेडे यांनी ही माहिती दिली आहे. आपल्याला माहिती आहे दीपिका पदुकोणची देखील या ड्रग्ज प्रकरणात काही दिवसांपूर्वी चौकशी झाली होती आणि आता दीपिकाची मॅनेजर करिश्मा हिची देखील आता हिला देखील समन्स बजावण्यात आलंय आणि त्यापूर्वी तिच्या घरावर NCBनं छापे टाकले, ज्या छाप्यांमध्ये तिच्या घरातून अंमली पदार्थ सुद्धा हस्तगत करण्यात आल्याची माहिती मिळते. आता ड्रग्ज प्रकरणी करिश्माची उद्या चौकशी होणार आहे.
कल के लिए समन किया गया, इन्वेस्टिगेशन जारी है.
सर, कोई नई अरेस्ट की गई आज?
सर, क्या करिश्मा ट्रेसेबल है, मिल पाएंगे?
आज मिली नहीं, आज बुलाया था आप लोगों ने इसको।
कल के लिए समन किया उनको.
आणि याचबद्दल बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या सोबत आहेत. अजित, करिश्मा प्रकाशचं नाव सातत्यानं पुढं आलेलं आहे या सगळ्या ड्रग्ज प्रकरणामध्ये. आज तिच्या घरी छापा टाकला तेव्हा काय काय पदार्थ, अंमली पदार्थ सापडलेत आणि याबद्दलची अधिक सविस्तर माहिती काय? उद्या तिची चौकशी देखील होणार आहे.
की उद्या सकाळी 10 वाजता करिश्मा प्रकाशला NCBच्या कार्यालयामध्ये चौकशी करता हजर राहायचंय. NCBच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार तिच्या घरी जेव्हा छापा टाकलाय तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ मिळालेले आहेत आणि त्याच अनुषंगे तिच्या घरावरती उद्या सकाळी 10 वाजता NCBच्या कार्यालयामध्ये चौकशी करता हजर राहावा असा समन जो आहे तो NCBने चिटकवलेला आहे. NCBच्या अधिकाऱ्यांनी करिश्मा प्रकाशला शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र ती सापडून आली नाहीये, त्यामुळे तिच्या घरावर तो समन चिटकवला गेलेला आहे. जी माहिती मिळते त्यानुसार जसं आपल्याला माहिती आहे की सुशांत सिंह राजपूत प्रकरणी अनेक दिग्गज जे बॉलिवूडचे कलाकार त्यांची नावं समोर आली होती. अंमली पदार्थांचं एक खूप मोठं रॅकेट समोर आलं होतं. अंमली पदार्थ कशा पद्धतीने घेतले जातात किंवा बॉलिवूडमध्ये कशा पद्धतीने अंमली पदार्थ सेवन केले जातात मोठमोठ्या कलाकारांकडून, त्याची माहिती समोर आली होती. व्हॉट्सअपचे ग्रुप तयार केले गेले होते आणि त्यातून अंमली पदार्थ कसे घेतले जावे किंवा सेवन केले जावे याबद्दल चर्चा होत होती. त्याचाच हा एक भाग असल्याचं NCBच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांनी karishma prakash जो आहे तिच्या NCBच्या अधिकाऱ्यांना जी माहिती मिळाली होती त्यानुसार तिच्या घरावर NCBच्या अधिकाऱ्यांनी आज साधारणपणे संध्याकाळी छापा टाकला होता आणि त्या छाप्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ सापडलेले आहेत आणि त्याच अनुषंगे तिला उद्या सकाळी 10 वाजता चौकशी करता NCB कार्यालयामध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
अगदी धन्यवाद अजित या माहितीबद्दल. मात्र karishma prakash घरी नव्हती, त्यामुळे तिच्या घरावर हे समन्स चिकटवण्यात आलेलं आहे. karishma prakash नेमकी कुठे आहे ती सकाळी आता 10 वाजता उद्या समन्स बजावल्याप्रमाणे चौकशीसाठी हजर राहते का हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. दीपिका पदुकोणची मॅनेजर आहे karishma prakash, त्यामुळे अर्थातच सगळ्यांच्या नजरा या चौकशीकडे लागलेल्या आहेत. आणि यानंतरची बातमी आहे शाळांच्या मुजोरीला चाप बसवणारी. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी खासगी शाळांना कठोर संदेश दिला आहे. ज्या शाळा फीचा तगादा लावून विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लासमधून हद्दपार करतील त्या शाळांवर कठोर कारवाईचे आदेश शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी दिलेत. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणं म्हणजे शिक्षण हक्क कायद्याची पायमल्ली असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय.
मुझे इतना ही कहना है कि ऐसे असाधारण परिस्थिति में मैंने जैसे कहा था कि शिक्षण संस्था हो, वहाँ पे टीचर्स है या बच्चे हैं या पेरेंट्स हैं, इनको सबको मिलकर कोऑर्डिनेशन में काम करना चाहिए और इस समय को हमको एक दूसरे को मदद की भावना होनी चाहिए. लेकिन जिस तरह से आप कह रहे हैं, मेरे पास भी बहुत सारी शिकायतें आई है कि बच्चों को बैठने नहीं दिया जाता ऑनलाइन एजुकेशन के क्लास में, कुछ अलग एक्सपेरिमेंट होता है तो उसमें भी उनको नहीं लिया जाता है. तो इस तरह से हमने ऑलरेडी उनको इंस्ट्रक्शन दिया है, सभी स्कूल को इंस्ट्रक्शन दिया है कि राइट टू एजुकेशन के अंतर्गत हर बच्चे का अधिकार है कि उसको शिक्षा मिलनी चाहिए. अगर ऐसा कोई लोग कर रहे हैं तो वो उनके खिलाफ एक्शन लेने का काम जो है वो शालेय शिक्षण विभाग के माध्यम से किया जा सकता है और वो करने का काम हम कर रहे हैं.
अर्थातच हा कडक संदेश आहे आणि सगळेच शाळा त्याचं पालन करतील अशी अपेक्षा करूयात. यानंतर बातमी आहे खासगी वैद्यकीय महाविद्यालयांना यंदा विद्यार्थ्यांकडून आकारण्यात येणाऱ्या शैक्षणिक शुल्कामध्ये कोणतीही वाढ न करण्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी आवाहन केलंय. शासकीय रुग्णालय आणि महाविद्यालयांच्या बरोबरच खासगी वैद्यकीय महाविद्यालयांना सुद्धा त्यांनी सुद्धा सेवाभावी वृत्तीनं कोरोना काळात काम केलं, त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत या विद्यार्थ्यांवर फीचा बोजा लादणं योग्य होणार नाही असं अमित देशमुख म्हणाले. अमित देशमुख यांनी आज खासगी वैद्यकीय महाविद्यालय आणि दंत महाविद्यालय संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत एक बैठक घेतली आणि त्यावेळी त्यांनी हे आवाहन केले. यानंतर एक वेगळी बातमी बघूयात. राज्याच्या राजकारणात मुंडे भाऊ बहीण म्हणजेच धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंचं विळ्या भोपळ्याचं नातं सगळ्यांनाच माहिती आहे. एकमेकांवर टीका आरोप करण्याची एकही संधी हे दोघं सोडत नाहीत. पण पुण्यात मात्र एक वेगळं चित्र दिसलं. ऊसतोड कामगारांच्या प्रश्नासाठी झालेल्या बैठकीत मात्र हे दोघं एकत्र आले होते. या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी त्यांची एकत्र चर्चा देखील सुरू होती. सुरेश धस यांना बराच वेळ बैठकीत येऊ दिलं गेलं नाही. या मुद्द्यावर पंकजांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी तर त्याचं उत्तर दिलंच, पण धनंजय मुंडे यांनाही तोच प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी पंकजा मुंडेंना हसत हसत टोला लगावला.
मला बोलवलेलं नाही असं ते म्हणतायत. नेमकं काय घडलंय त्याबद्दल काय सांगा?
ते अप्रत्यक्ष म्हणताय तुम्ही.
नाही, त्यांना बोलव.
इथे साहेबांनी ज्या यादी पाठवली होती ज्या लोकांची, त्या यादीतले सर्व उपस्थित होते. बाकी आम्हाला कल्पना नाही.
मुंडे साहेब, तुम्ही बोललात का त्या विषयावर?
नाही, माझं म्हणजे ते एकंदर त्यांच्या पक्षाशी संबंधित होते.
नाही नाही, पण मला जेव्हा ते.
आणि यानंतरची बातमी आहे मराठा आरक्षणाबद्दलची. मराठा आरक्षणावरची सुनावणी आता 4 आठवड्यांसाठी पुढे ढकलण्यात आली आहे. मराठा आरक्षण प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. आरक्षणाला स्थगिती दिल्यानंतर पहिल्यांदाच ही सुनावणी पार पडली. राज्यात मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्यानंतर असणारी नाराजी तसंच आरोप प्रत्यारोप होत असताना या सुनावणीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. महत्त्वाची बाब म्हणजे मराठा आरक्षणाला स्थगिती देणाऱ्या खंडपीठासमोरच सुनावणी होणार असल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे आणि नाराजी सुद्धा व्यक्त करण्यात आली होती.
मराठा आरक्षणाप्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात प्रथम दुपारी 12 वाजता होणारी ही सुनावणी लवकर घेत 11 वाजता सुरू करण्यात आली. मात्र यावेळी सरकारी वकील मुकुल रोहितगी उपस्थित नसल्यामुळे कोर्टाने वकिलांना उपस्थित राहण्यासाठी वेळ दिला. मात्र वकील उपस्थित नसल्यामुळे कोर्टाने खासगी याचिकाकर्त्यांना अनेक प्रश्न विचारले. जवळपास 1 महिन्याचा कालावधी दिल्यानंतर देखील आपण कोर्टात याचिका का दाखल केली असा सवाल करत आपण कायद्याचा दुरुपयोग तर करत नाही ना असा प्रश्न विचारला. त्यानंतर कोर्टाने याचिकांची सुनावणी काही काळ पुढे ढकलली.
की राज्य सरकारची ही जी भूमिका आहे आता की आम्ही पिटिशन दाखल केलं आणि 15 दिवसांनी त्यांनी सांगायचं की आम्ही आता याच्यामध्ये अपिअर नाही होणार, मला असं वाटतं की हे फार मोठं नुकसान असणार आहे राज्य सरकारसाठी पण आणि ज्या मराठा समाजाचं हे पिटिशन आहे त्या दृष्टीने फार निगेटिव्ह असणार हा विषय.
शब्द चुकलेलेच आहेत, हे सरकार चुकलेलंच आहे. आज ज्यांनी प्रायव्हेट याचिका ज्यांनी दाखल केली त्यांनी 5 बेंची मागितलेलीच आहे ना विनोद पाटलांच्या माध्यमातून, संदीप देशमुखांनी. हीच भूमिका तशी का आपण ठेवली नाही? नियोजन नाही आहे, त्याच्यामध्ये फ्लोअर मॅनेजमेंट व्यवस्थित नाही आहे. माझं अटॉर्नी जनरलला मनापासून सांगायचं आहे, हे अशा गोष्टी चालणार नाहीत, हे सगळं चुकीचं व्हायला लागलं.
जेव्हा पुन्हा एकदा सुनावणी सुरू झाली त्यावेळी सरकारच्या वतीनं ज्येष्ठ वकील मुकुल रोहितगी उपस्थित होते. मराठा आरक्षणावरील सुनावणी 4 आठवड्यांसाठी पुढे ढकलण्यात आली आहे. तसंच यामुळे 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे जावं, त्यांचं लिस्टिंग व्हावं यासाठी सरकारला वेळ मिळाला. न्यायमूर्ती नागेश्वर राव यांनी सरकारी वकिलांचं म्हणणं मान्य केलं. 3 न्यायमूर्तींच्या खंडपीठाऐवजी 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर सुनावणी व्हावी अशी मागणी सरकारकडून करण्यात आली होती.
सुप्रीम कोर्टाने ही संपूर्ण प्रकरण सरन्यायाधीशाकडे वर्ग केलं. याचाच अर्थ असा होतो की गेल्या 1.5 महिन्यापासून राज्य सरकार आणि मराठा समाजाच्या वतीने जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनानंतरही मराठा समाजाच्या युवकांना कुठलाही दिलासा मिळाला नाही. यामागे कोणाची चूक झाली हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मराठा आरक्षणामधील शिक्षण आणि नोकरी आरक्षणाला मिळालेली स्थगिती उठवण्यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाली. मात्र आज सुनावणी दरम्यान मराठा आरक्षणाला कुठलाही दिलासा मिळाला नाही. त्यामुळे समाजातील युवक चांगलेच संतप्त झालेत. राज्य सरकार संपूर्ण आरक्षणाचा मुद्दा गंभीरपणे घेत नाही असाही आरोप आता करण्यात येतोय.
राज्य सरकार योग्य पद्धतीनं सुप्रीम कोर्टात मांडणी करत नाही असा आरोप छत्रपती संभाजीराजे यांनी केला असून अशोक चव्हाण यांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केला. प्रशांत लीला रामदास, News18 Lokmat, नवी दिल्ली.
दरम्यान घटनापीठासमोर मराठा आरक्षणाची बाजू मांडण्यासाठी सरकार सज्ज असल्याचं वक्तव्य सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानंतर मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलंय.
चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांच्याकडे अर्ज आपण केलेला आहे, याच्या अगोदरच केलेला आहे. या सगळ्या विषयासंदर्भातली सुनावणी ही घटनापीठासमोर झाली पाहिजे, हीच आपली मागणी होती. या विद्यमान जे आता जस्टिस नागेश्वर राव आणि इतर जे दोन सहकारी त्यांचे आहेत त्यांच्यासमोर हा विषय येता कामा नये, कारण की त्यांनी ऑलरेडी निर्णय दिला याच्यामध्ये आणि त्यांनीच सांगितलं होतं की घटनापीठासमोर तुम्ही जा म्हणून. त्यामुळे यांच्यासमोर आर्ग्युमेंट करण्याचा प्रश्नच उद्भवत नव्हता. आजही तीच आर्ग्युमेंट आपल्या वकील तीच आर्ग्युमेंट त्यांच्यासमोर केली की आम्हाला घटनापीठाकडे या विषय मांडायचा आहे आणि तिला कोर्टाने अनुमती दिलेली आहे.
राज्यातलीच आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. उद्या होणारी मंत्रिमंडळाची बैठक पुढे ढकलण्यात आली आहे. विधान परिषद आमदारांची नावं निश्चित नसल्यानं ही बैठक पुढे ढकलण्यात आली आणि त्यामुळे मंत्रिमंडळाची बैठक लांबली आहे. आता गुरुवारी दुपारी 1 वाजता ही बैठक होणार आहे. तीनही पक्षप्रमुखांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. विधान परिषदांच्या आमदारांच्या नावांवर अजून शिक्कामोर्तब होऊ शकलेलं नाहीये आणि त्यामुळेच उद्याची कॅबिनेट बैठक आता गुरुवारी होणार असल्याचं सांगण्यात येते. तीनही पक्षांच्या प्रमुखांची बैठक झाली आणि त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता ही कॅबिनेटची बैठक गुरुवारी दुपारी 1 वाजता होणार आहे, पण उद्या मात्र होणारी कॅबिनेटची बैठक आता होणार नाहीये. दर बुधवारी ही बैठक होत असते, आता मात्र ही बैठक गुरुवारी दुपारी 1 वाजता होणार आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे. प्रफुल्ल, काय नेमका तिढा आहे हा ज्याच्यामुळे आता मंत्रिमंडळाची बैठक लांबणीवर पडली आहे?
केतकी, विधिमंडळाच्या विधान परिषदेच्या ज्या 12 जागा आहेत राज्यपाल निर्देशित, या 12 जागांचा अजूनही तिढा जो आहे तो या सुटताना दिसत नाहीये. कारण जी नावं राज्यपालांकडे पाठवलेली आहेत त्याच्या संदर्भातला एक नावाचा तिढा जो आहे तो अजूनही कायम आहे. त्यामुळे राज्यपालांकडनं ही नावं या ठिकाणी येणं अपेक्षित नाही. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर उद्याची जी नाव उद्या 12 जे विधान परिषदेचे आमदार होते त्यांच्या नावांवर शिक्कामोर्तब होणार होता, पण तीच नावं उद्या येणं अपेक्षित नाही. या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर आज 3 महत्वाच्या नेत्यांची बैठक जी आहे ती आज दुपारी झाली आणि त्यानंतर मंत्रिमंडळ बैठक जी आहे ते पुढे ढकलण्याचा निर्णय झाला. आता उद्याची बैठक जी आहे ती परवा 1 वाजता होणार आहे.
धन्यवाद प्रफुल्ल या सगळ्या माहितीबद्दल.
यानंतर पुढची बातमी बघूयात. एकनाथ खडसेंनी भाजपला रामराम ठोकल्यानंतर आता उत्तर महाराष्ट्रात भाजपच्या हालचालींना वेग आलाय. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी भाजपच्या कोर कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीला गिरीश महाजनांसह पक्षातले अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित होते. यावेळी पक्षाच्या ताकदीविषयी चाचपणी करण्यात आली. एकनाथ खडसेंची सून आणि भाजपच्या खासदार रक्षा खडसे मात्र या बैठकीला अनुपस्थित होत्या. रक्षा खडसेंची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरली. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातलं राजकारणाचं वारं भविष्यात नेमक्या कोणत्या दिशेनं वाहणार याची सुद्धा आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
ही बैठक आहे, ही नियमित बैठक आहे. आपल्याला कल्पना आहे, आमच्या पक्षाच्या, भारतीय जनता पक्षाच्या नियमित बैठकी होत असतात, संघटनात्मक त्यावर चर्चा होत असते. आता नवीन जिल्ह्याची बॉडी आपल्याला करायची आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त जळगाव जिल्हाच या ठिकाणी राहिलेला होता खरं म्हणजे, आता तोही पूर्ण झाला. पण अजून आमची जी समिती आहे सगळी जिल्ह्याची, ती आता आम्हाला जाहीर करायची आहे. त्या निमित्ताने सगळ्यांची चर्चा करून, विचारविनिमय करून या ही कार्यकारिणी करायची आहे. त्यासाठी सगळे लोकप्रतिनिधी, कोर कमिटी, पदाधिकारी यांना विचारात घेऊन ही समिती आता आम्ही जाहीर करणार आहोत. त्यासाठी आजची बैठक होती. नाही, रक्षा खडसे आमच्या खासदार आहेत, त्या आज दिल्लीला मिटिंगनिमित्त गेल्या. कालच त्यांनी परवानगी काढली की मला अर्जंट मिटिंगला जायचं आहे आणि ते आवश्यक होतं म्हणून त्या दिल्लीला गेल्या आहेत. परवापासून उद्याच्या दिवस त्यांची मिटिंग आहे. परवापासून त्या सर्व आमच्या तालुकावर ज्या बैठका होणार आहेत नेहमीप्रमाणे, त्या बैठकींना ते स्वतः आपापल्या या मतदारसंघामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये हजर राहतील.
आणि यानंतरची बातमी आहे मालेगावमधली. मालेगावचे एमआयएमचे आमदार मुफ्ती इस्माईल आणि त्यांच्या 10 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सार्वजनिक ठिकाणी केक कापून निवडणूक विजयाची वर्षपूर्ती त्यांनी साजरी केली आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. मुफ्ती इस्माईल यांनी सार्वजनिक ठिकाणी केक कापून जल्लोष केला आणि त्यामुळेच त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या कोरोनाचं संकट सगळीकडे आहे, अजूनही कोरोना पूर्णपणे गेलेला नाही, त्यामुळे सार्वजनिकरित्या असे कार्यक्रम करायला मनाई आहे. तरी देखील असा कार्यक्रम केल्यामुळे एमआयएम आमदार आणि त्यांच्या 10 समर्थकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपण बघतोय पूर्णपणे सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा या ठिकाणी उडालेला दिसतोय. कोरोनाचा काळ आहे आणि मालेगाव हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, एकेकाळी कोरोनाचा हॉटस्पॉट होता. आत्ता तिथे कोरोनाची तीव्रता जरी कमी झाली असली तरी जर लोकप्रतिनिधीच अशा प्रकारे हे सगळं विसरत असतील आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत नसतील तर मग कोणाकडे आपण बघायचं आणि कोणाकडे तक्रार करायची हा प्रश्नच आहे. पुढची बातमी मुंबईतली आहे. गेल्या आठवड्यामध्ये मुलुंडमध्ये गॅस कटरच्या सहाय्यानं ATM फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि आता बोरिवली पूर्वेत सुद्धा असाच एक प्रयत्न झालाय. एक चोर रविवारी पहाटे ATM centre gas कटरच्या सहाय्यानं फोडण्याचा प्रयत्न करतोय अशी कुणकुण पोलिसांना लागली आणि त्यांनी पुनीत राणा या चोराला अटक केली. ही दृश्य CCTVमध्ये कैद झालेली आहेत. पुनीत राणा हा उच्च शिक्षित आणि टेक्नोसॅव्ही आहे. गॅस कटरच्या सहाय्यानं ATM centre कसं फोडायचं याचा त्यानं सोशल मीडियावर सातत्यानं शोध घेतला होता.
दसऱ्याला त्यानं ATM चोरीचा कट टाकला, त्यानं ATM फोडलं देखील, पण त्यातून पैसे चोरण्याआधीच त्याला पोलिसांनी अटक केली. इथे गस्त घालणाऱ्या पोलिसांना ATM मध्ये आवाज आला आणि त्यानंतर त्यांनी जेव्हा बघितलं तेव्हा हा ATM फोडून चोरण्याचा प्रयत्न करत होता त्यातली रक्कम, पण त्यापूर्वीच त्याला अटक करण्यात आली. सणासुदीच्या काळामध्ये लांब पल्ल्याच्या ट्रेनमध्ये एकट्यानं प्रवास करणाऱ्या महिलांसाठी पश्चिम रेल्वेनं खास सुविधा पुरवण्याचा निर्णय घेतलाय. मेरी सहेली नावाचं एक पथक तैनात करण्यात आलंय. हे पथक पूर्ण प्रवासादरम्यान महिलांशी संवाद साधणार आहे. तसंच महिलांना कोणतीही समस्या असल्यास त्यांना तात्काळ मदत देखील करणार आहे. यामध्ये RPFचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश असेल. आतापर्यंत 6 पथकं अशी तैनात करण्यात आली आहे. जयपूर सुपरफास्ट आणि अमृतसर स्पेशल ट्रेनमध्ये सुरक्षा पथकं तैनात करण्यात आली आहेत. येत्या काळात इतर ठिकाणी सुद्धा काही ट्रेन्समध्ये अशी पथकं तैनात केली जाणार आहेत.
मेरी सहेली जो कंसेप्ट का उद्देश्य ये है कि आने वाले फेस्टिव सीजन में जैसे हमने कुछ सर्विसेज, पैसेंजर सर्विसेज और फेस्टिव स्पेशल्स हम लोग ऐड कर रहे हैं, उसमें जो हमारी महिला यात्री हैं जो ट्रैवल कर रही हैं, कम्यूट कर रही हैं ट्रेन में, स्पेशली जो अकेले ट्रैवल कर रही हैं, उनको किसी तरह से कोई सिक्योरिटी इशू ना हो ड्यूरिंग the travel, इसके लिए एक इनिशिएटिव लॉन्च किया गया मेरी सहेली। मेन कंसेप्ट, इसका कंसेप्ट ये है कि जो महिलाएं ट्रैवल कर रही हैं, हमारी जो RPF की लेडी स्टाफ है, टीम है, वो उनसे जा रही हैं, इंटरेक्ट कर रही हैं, वो स्पेशली जो अकेले ट्रैवल कर रही हैं उनका कॉन्टैक्ट नंबर, सीट डिटेल्स ये ले रही हैं और उनको काउंसिल भी कर रही हैं कि जो हेल्पलाइन नंबर है रेल जैसे RPF का 182 और GRP का 1512, उस पर आप कॉन्टैक्ट कर सकती हैं, बात कर सकती हैं अगर आपको किसी तरह की कोई दिक्कत हो। और एंड में जब फाइनल डेस्टिनेशन पे हम उनका फीडबैक भी ले रहे हैं, एंड रूट में भी कोई दिक्कत होगी तो we are ready to help.
आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथे एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर बघूयात आणखी काही घडामोडी. आणि ब्रेकनंतरची बातमी आहे अनलॉक 5 संदर्भातली. केंद्र सरकारनं अनलॉक 5ची मुदत 30 नोव्हेंबरपर्यंत वाढवली आहे. त्यामुळे सध्या जी बंधनं आहेत तीच बंधनं पुढील महिनाभर कायम राहणार आहेत. नागरिकांनी मास्क आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन करावं असं आवाहन सरकारनं केलंय. केंद्र सरकारनं मार्गदर्शक तत्व जाहीर केली आहेत. जिम, रेस्टॉरंट, हॉटेल्स हे सगळं उघडायला केंद्र सरकारनं संमती दिली आहे. अशातच करोना कंटेनमेंट झोन म्हणजेच करोना प्रतिबंधित क्षेत्रात लॉकडाऊन पूर्वीप्रमाणेच 30 नोव्हेंबरपर्यंत असेल असं केंद्रीय गृह मंत्रालयानं स्पष्ट केलंय. गोव्यात आता करोनाचा प्रादुर्भाव काहीसा कमी झालाय. त्यामुळे आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ असणाऱ्या गोव्यामध्ये आता पर्यटन वाढीसाठीचे प्रयत्न सुरू झालेत आणि याचाच एक भाग म्हणून पर्यटकांचं आकर्षण असणाऱ्या सी प्लेनची यशस्वी चाचणी करण्यात आली. मांडवी नदीमध्ये तरंगती जेट्टी उभारली आहे आणि तिथंच सी प्लेनच्या चाचण्या झाल्यात. त्यामुळे देशविदेशातल्या पर्यटकांसाठी पर्यटनाचा आणखी एक नवा पर्याय उपलब्ध होणार आहे. स्पाइस जेटकडून गोव्यात या चाचण्या झाल्यात आणि लवकरच ही सेवा सुरू करण्याचा कंपनीचा मानस आहे.
आणि याबरोबरच आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.